आएगा,
नेकला असं हँडवर्क येईल, बघू शकतात. अजरक प्रिंट मध्ये आजकाल भरपूर चाललेली आहे ही अजरक प्रिंट. कॉलर नेक येईल.
कॉलर नेक आएगा, नेक सबका अलग अलग आएगा और बांधनी का फुल गारंटी है, कलर वगैरह नहीं जाएगा इसका.
अच्छा, छान अशी डिझाईन आहे. अच्छा, ऑफिस वेअर साठी वगैरे ड्रेसेस असे तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. घेर बघा अनारकलीचा, मोठाचा मोठा असा घेर येणार आहे.
कलर है
वा, खूप छान छान असे कलर्स.
इसमें. आपको बाटिक प्रिंट चाहिए तो बाटिक प्रिंट मिलेगा, जयपुरी प्रिंट चाहिए जयपुरी वगैरह,
अच्छा, पार्टीवेअर कलेक्शन मध्ये तुम्हाला असं वर्क मध्ये ड्रेस हवा असेल तर ते सुद्धा इथे मिळणार आहे.
फुल गारंटी रहेगा, ठंडा रहेगा, आइस कूल मटेरियल है.
ओके, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटनचे ड्रेसेस पाहणार आहोत. मध्ये अजरक प्रिंट, जयपुरी प्रिंट, बाटिक प्रिंट असे भरपूर सारे व्हरायटीचे ड्रेसेस पाहणार आहोत. अगदी पार्टीवेअर कलेक्शन सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे सर्व ड्रेसेस तुम्हाला कॉटन मधले होलसेल रेटमध्ये मिळणार आहे, एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला समर सीझन साठी छान अशी ड्रेसेसची खरेदी करायची असेल नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. खूप छान अशी व्हेरायटी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दादर ईस्टला आल्यानंतर कैलास लस्सी आहे. कैलास लस्सी, कैलास लस्सी कडून आपल्याला ह्या स्ट्रेट जायचं आहे.
अगदी सरळ सरळ चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दिशा सारीज म्हणून आहे, बरोबर त्याच्या अपोजिट साईडलाच Hind Rajasthan Bldg आहे. हा गेट बघू शकतात. ह्या गेटमधून आपल्याला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर सरळ सरळ यायचं आहे. बघू शकतात, Shree Mateshwari Textile म्हणून शॉप आहे. या शॉपमध्ये आज आपण रेडीमेड ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत.
नमस्ते भैया.
नमस्ते मैडम. redymadedress में आपको प्योर कॉटन में छह सौ रुपये से स्टार्टिंग है. प्योर cottondress बताएंगे आपको. दुकान का नाम है श्री मातेश्वरी टेक्सटाइल, तो दादर स्टेशन के जस्ट नजदीक में ही अपना. छह सौ रुपये में से स्टार्ट आएगा, प्योर जयपुरी कॉटन आएगा, कलर वलर का फुल गारंटी रहेगा इसका. टॉप आएगा, देखो फुल साइज आपको, पेंट आएगा,
खूप छान आहे, प्युअर कॉटनचा आहे ड्रेस हा. त्याची पॅन्ट आहे आणि हा टॉप येईल.
फुल साइज दुपट्टा आएगा, प्योर मल कॉटन का आएगा,
अच्छा, फुल साईज मध्ये हा दुपट्टा येईल आणि गरमीच्या सीझन मध्ये घालण्यासाठी एकदम कम्फर्टेबल असा कपडा असणार आहे.
ओनली सिक्स हंड्रेड.
अच्छा, सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये. आणि ह्याच्यामध्ये सायझेस कुठले मिळतील?
साइज आपको एल से लेके डबल एक्सएल तक, डबल एक्सएल थ्री और फोर का आपको पचास रुपये एक्स्ट्रा लगेगा.
एल पासून डबल एक्सेल पर्यंत. अच्छा,
और कलर वलर का फुल गारंटी रहेगा।
कलर का गारंटी रहेगा, कलर जाएगा नहीं ना?
हाँ, नहीं नहीं नहीं, कलर वगैरह नहीं जाएगा, फुल गारंटी कपड़े का।
कलरची फुल गॅरंटी असणार आहे, बघू शकतात. आणि छान आहे हा सुद्धा कलर. त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळतील.
तो फुल साइज दुपट्टा आएगा, मल कॉटन में फुल साइज दुपट्टा
अच्छा, मल कॉटन मध्ये हा फुल साईज मध्ये दुपट्टा येईल आणि फुल साईज मध्ये पॅन्ट येईल.
आएगा, फुल साइज,
पॅन्टला इलेस्टिक आणि नाडा दोन्ही येईल, बघू शकता.
और साइड पॉकेट भी देगा।
साईड पॉकेट सुद्धा आहे पॅन्टला. आणि असे ड्रेसेस आपल्याला ऑफिस वेअर किंवा डेली वेअर साठी घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल असे असणार आहेत. तर सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये असे ड्रेसेस आपल्याला इथे मिळतील, बघू शकतात. हा पण छान आहे. वेगवेगळे पॅटर्न्स आपल्याला इथे मिळतील, डिझाईन्स खूप सुंदर सुंदर असे डिझाईन्स इथे मिळतील आपल्याला, बघू शकतात.
छह सौ में बहुत सारे कलर आएगा, आप देख लो।
अच्छा, तुम्ही बघू शकता सहाशे रुपयामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळतील इथे. खूप छान छान असे पॅटर्न्स आहेत, बघू शकता. तुम्हाला जर समरसाठी असे छान छान ड्रेसेस खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच ह्या शॉपला व्हिजिट करू शकतात.
देखो बांधनी के ऊपर आएगा, प्योर कॉटन आएगा हंड्रेड परसेंट,
अच्छा, बांधणीमध्ये ड्रेस बघू शकतात, छान अशी डिझाईन आहे.
और बांधनी का फुल गारंटी है, कलर वगैरह नहीं जाएगा इसका।
अच्छा, ही पॅन्ट आहे त्याची.
फुल साइज पैंट आएगा, इलास्टिक आएगा, नाड़ी आएगा, साइड पॉकेट आएगा,
अच्छा
फुल साइज मल दुपट्टा आएगा, फुल साइज दुपट्टा आएगा,
अच्छा, फुल साईज मध्ये हा दुपट्टा येईल. प्युअर कॉटन मध्ये ड्रेस येणार आहे, एकदम Comfortable कपडा.
pure. Price only six fifty,
आज भी रहेगा इश्यू तो रिटर्न ले लेंगे ना?
आपको रिटर्न करके चेंज करके मिलेगा।
ओके. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स सुद्धा तुम्हाला मिळतील, बघू शकतात.
हंड्रेड परसेंट कॉटन के ऊपर है।
वा, हा सुद्धा सुंदर कलर आहे, खूप छान रंग आहे, बघू शकतात. खूप सुंदर आहे, एकदम प्युअर कॉटन येईल कपडा.
देखो पेंट आएगा, फुल साइज में पेंट आएगा,
आणि फुल साईज मध्ये ही पॅन्ट येईल. हा दुपट्टा येईल.
फुल साइज मल दुपट्टा।
अच्छा, हा दुपट्टा येईल.
इसमें आपको कलर अलग अलग मिलेगा, बांधनी, बाटिक वगैरह चाहिए तो
अच्छा, बांधणी आणि बॅटिकची प्रिंट सुद्धा इथे मिळेल, बघू शकतात. हा बाटिक मध्ये सुंदर आहे.
वही रेंज में आपको बांधनी प्रिंट, बाटिक प्रिंट मिलेगा फुल गारंटी के साथ,
त्याच रेंजमध्ये तुम्हाला बाटिक आणि बांधणी प्रिंट मिळेल, बघू शकतात. पण खूप छान आहे. जर तुम्हाला ऑफिस वेअर साठी वगैरे ड्रेसेस असे तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. आणि कपडा एकदम गॅरंटेड, हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड कपडा येणार आहे. कपड्याची गॅरंटी असणार आहे. आणि ह्या कपडा खराब पण लवकर होणार नाही असा कपडा आहे, टिकाऊ असा कपडा मिळणार आहे तुम्हाला.
प्योर कॉटन के ऊपर आएगा।
हा, हे सुद्धा छान आहे. थोडंसं फॅन्सी तुम्हाला हवं असेल, बघू नेकला असं हँडवर्क येईल, बघू शकतात.
खूप छान असा ड्रेस आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे.
ये देखो फुल साइज पैंट आएगा,
अच्छा, फुल साईज मध्ये ही पॅन्ट येईल.
इलास्टिक नाड़ी, साइड पॉकेट, फुल साइज मल दुपट्टा आएगा
अच्छा, आणि फुल साईज मध्ये मल दुपट्टा येईल.
हंड्रेड पर। ये देखो कलर मिलेगा इसमें आपको बहुत सारे।
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. हा ब्ल्यू देखील खूप छान आहे. वेगवेगळे कलर्स, डिझाईन्स तुम्हाला या ड्रेसेस मध्ये मिळून जातील.
साइज आपको इसमें एल से लेके थ्री एक्सएल तक।
प्राइस किती आहे?
प्राइस ओनली सेवन हंड्रेड.
अच्छा, फक्त सातशे रुपयाच्या रेंजमध्ये हे सुंदर ड्रेसेस तुम्हाला इथे मिळतील. आणि छान छान असे कलर्स मिळणार आहेत.
जो कलर सब लेटेस्ट कलर है,
लेटेस्ट कलर्स, डिझाईन्स तुम्हाला इथे मिळतील. बघू शकतात.
हैंड वर्क आएगा,
नेकला असं हँडवर्क येणार आहे. सुंदर असा ड्रेस आहे हा
दुपट्टा आएगा फुल साइज,
आणि छान डिझाईन येईल. हा दुपट्टा असेल, हा ही पॅन्ट येईल.
कॉन्ट्रास्ट में आएगा आपको। कलर मिलेगा इसमें आपको बहुत सारे,
वा, हा सुद्धा छान आहे कलर, बघू शकता.
फुल गारंटी वाला कपड़ा रहेगा, कलर मिलेगा बहुत सारे इसमें आपको।
एकदम गॅरंटेड कपडे असणार आहेत.
तो pant full size, full size dupatta, मल दुपट्टा के ऊपर आएगा, Pure cotton Ajrak print आएगा।
Pure cotton. अच्छा, अजरक प्रिंट मध्ये आजकाल भरपूर चाललेली आहे ही अजरक प्रिंट. जो तो ज्याला त्याला अजरक प्रिंटच हवी असते. असा हा अजरक प्रिंटचा ड्रेस आहे, बघू शकतात.
ये देखो
छान आहे.
पैंट आएगा,
ही त्याची पॅन्ट येईल आणि प्रिंट बघू शकतात, एकदम छान अशी प्रिंट येणार आहे.
दुपट्टा आएगा,
कपडा क्वालिटी खूप छान आहे. हा दुपट्टा आहे, स्ट्रेट पॅन्ट येईल. नेकला तुम्ही बघू शकता, नेकला असं पॅच वर्क येईल.
प्योर कॉटन कपड़ा आएगा, कलर वलर का फुल गारंटी रहेगा।
अच्छा,
अजरक प्रिंट है, सबसे ज्यादा चल रहा लेटेस्ट पैटर्न है।
त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स मिळतील अजरक प्रिंट मध्ये.
कॉन्ट्रास्ट आइटम आएगा आपको,
अच्छा,
कलर वगैरह नहीं जाएगा, फुल गारंटी के साथ ही मिलेगा कपड़ा आपको।
आणि छान प्रिंट आहे, बघू शकतात. वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
साइज आपको इसमें एल से लेके थ्री एक्सएल तक मिलेगा।
Price?
Price only seven fifty.
अच्छा, साडेसातशे मध्ये तुम्हाला अजरक प्रिंट इथे मिळेल. हे जर आपण ड्रेसेस शॉप मध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला आठशे नऊशेच्या रेंज मध्ये अजरक प्रिंट मधले मिळतात.
So
साडेसातशे रुपयामध्ये हे अजरक प्रिंट मध्ये मिळतील. ही सुद्धा छान आहे प्रिंट, बघू शकतात.
प्योर कॉटन के ऊपर आएगा, हंड्रेड परसेंट और गारंटी रहेगा कपड़े का।
हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटन असणार आहे. आणि बघू शकतात सर्व ड्रेस लॉक शिलाई असणार आहे हे.
देखिए प्योर जयपुरी कॉटन आएगा, प्योर ओरिजिनल जयपुरी कॉटन।
अच्छा अच्छा, प्युअर जयपुरी कॉटन मिळेल मंडळी तुम्हाला, बघू शकतात. छान असा कपडा असणार आहे, कपडा क्वालिटी छान आहे.
तो फुल साइज पैंट आएगा आपको,
नेकला अशी डिझाईन येईल, बघू शकतात.
खूप सुंदर अशी प्रिंट आहे, फ्लॉवरची प्रिंट येईल.
तो पैंट आएगा फुल साइज,
अच्छा, फुल साईज मध्ये पॅन्ट येईल.
साइड पॉकेट आएगा, इलास्टिक आएगा, नाड़ी वगैरह.
आणि कपडा क्वालिटी खरंच सुंदर आहे. जर समर सीझन साठी तुम्हाला
प्योर मल कॉटन आएगा, फुल साइज मल दुपट्टा आएगा, जयपुरी कॉटन, फुल गारंटी के साथ आएगा.
वा, हा सुद्धा सुंदर आहे. बघू शकतात कलर, खूप छान अशी प्रिंट आहे. वी नेक येणार आहे. वी नेक आहे ना?
V neck, V neck
V neck येणार आहे. जर तुम्हाला वी नेक मध्ये प्युअर कॉटन मध्ये ड्रेस हवा असेल तर नक्कीच तुम्ही हा ड्रेस परचेस करू शकतात मंडळी. खूप छान प्रिंट आहे.
पैंट आएगा फुल साइज, फुल साइज दुपट्टा,
ही त्याची पॅन्ट येईल, फुल साईज मध्ये पॅन्ट येईल आहे आणि हा दुपट्टा येईल फुल साईज मध्ये.
वो आपको बहुत सारे मिलेगा इसमें.
वा, पर्पल मध्ये सुद्धा खूप छान आहे. कॉलर नेक येईल.
कॉलर नेक आएगा, नेक सबका अलग अलग आएगा.
अच्छा, प्रत्येकाचे नेक वेगवेगळे येणार आहेत आणि कॉलर नेक मध्ये हा ड्रेस असणार आहे. बघू शकता, सुंदर अशी प्रिंट आहे पर्पल मध्ये.
पेंट आएगा इसका.
ही पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा आहे.
इसमें आपको बहुत सारे कलर मिलेगा.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मंडळी मिळतील. बघू शकतात, छान छान असे कलर्स आहेत इथे. हा देखील छान आहे. म्हणजे लाईट light colour, dark colour, सगळे कलर्स इथे ह्याच्या ह्या पॅटर्न मध्ये अवेलेबल आहेत. हा पर्पल मध्ये सुद्धा खूप सुंदर आहे कलर. जर समर सीझन साठी तुम्हाला असे लाईट कलरचे प्युअर जयपुरी कॉटन मध्ये ड्रेस हवे असतील तर नक्कीच तुम्ही असे ड्रेसेस परचेस करू शकतात.
अनारकली पैटर्न आया है,
अच्छा, अनारकली में
अनारकली हंड्रेड परसेंट कॉटन के ऊपर आएगा. कलर वलर फुल गारंटी रहेगा,
अनारकलीमध्ये हा ड्रेस आणि बघू शकता त्याचा घेर बघा अनारकलीचा, मोठाचा मोठा असा घेर येणार आहे. हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटन कपडा असेल, गॅरंटेड पीस असणार आहे हा.
गारंटीड पीस आएगा. पैंट आएगा, फुल साइज दुपट्टा आएगा.
अच्छा, ही पॅन्ट येईल आणि हा फुल साईज मध्ये दुपट्टा.
आपको नाइन हंड्रेड प्योर कॉटन कपड़ा आएगा.
अच्छा, नऊशे रुपयामध्ये मिळेल. बघू शकता, छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर्स मिळतील, खूप सारे कलर्स पॅटर्न.
ये देखो आपको इसमें
हा वी नेक मध्ये येईल.
ये हैंडवर्क पैटर्न आएगा वी नेक में, हैंडवर्क पैटर्न आएगा वी नेक में,
अच्छा, हँडवर्क येईल वी नेक मध्ये. छान डिझाईन आहे, बघू शकता.
फुल साइज दुपट्टा आएगा, कलर वलर का फुल गारंटी रहेगा.
हा दुपट्टा आहे आणि हा बॉटम आहे.
इसमें आपको बहुत सारे कलर मिलेगा, आप विजिट करिए शॉप पे. कॉटन कपड़े के ऊपर आएगा, पटियाला पैटर्न आएगा,
अच्छा, Patiala pattern.
Patiala pattern hundred percent cotton के ऊपर आएगा.
अच्छा, hundred
फुल साइज दुपट्टा आएगा, मल दुपट्टा.
हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटन येईल.
छान प्रिंट आहे, बघू शकतात.
पटियाला पैटर्न आएगा,
अच्छा, पटियाला मध्ये येईल.
पटियाला पैटर्न आएगा, फुल गारंटी के साथ आएगा.
अच्छा, इसमें नाट
हाँ, फुल साइज पटियाला आएगा इसमें और मियानी भी आएगा.
म्यानी अशी आहे, त्यामुळे बसायला उठायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही होणार, बघू शकता.
ये देखो प्रिंट मिलेगा आपको अलग अलग इसमें.
आणि ह्याच्यामध्ये छान छान प्रिंट्स मिळतील आपल्याला. वा, ही सुद्धा खूप छान आहे, बघू शकतात. मस्त प्रिंट आहे, खूप छान आहे ड्रेस. असेच वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न्स, कलर्स मिळतील. ही पटियाला
पटियाला आएगा, दुपट्टा आएगा फुल साइज,
आणि दुपट्टा आहे फुल साईज. ह्याची
फुल साइज पटियाला आएगा आपको. इसमें लेंथ आपको फ्री फ्री लेंथ मिलेगा, free length.
अच्छा, फ्री लेंथ मिलेगा.
Price only seven hundred, hundred percent cotton के ऊपर रहेगा.
अच्छा, सात. ओके.
इसमें आपको प्रिंट मिलेगी अलग अलग, लेटेस्ट प्रिंट है सब. कलर
वेगवेगळे प्रिंट ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. ही सुद्धा छान आहे प्रिंट, बघू शकतात. खूप सुंदर आहे प्रिंट. हा ते ही पटियाला पॅन्ट असेल आणि हा फुल साईज दुपट्टा.
फुल साइज दुपट्टा आएगा. कलर्स मिलेगा आपको, बहुत सारे कलर है
वा, खूप छान छान असे कलर्स.
इसमें. आपको बाटिक प्रिंट चाहिए तो बाटिक प्रिंट मिलेगा, जयपुरी प्रिंट चाहिए जयपुरी वगैरह, बहुत सारे प्रिंट है आपको इसमें मिल जाएगा, बहुत सारे प्रिंट.
अच्छा, वेगवेगळे प्रिंट्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील, बघू शकता.
अरे यहाँ पे मैडम आपको कुर्ती भी मिलेगा, शॉर्ट कुर्ती चाहिए तो शॉर्ट कुर्ती, लॉन्ग कुर्ती चाहिए तो लॉन्ग कुर्ती. ये देख कुर्ती भी मिलेगा मैडम.
अच्छा, कुर्ती भी है आपके पास. और क्या रेंज से स्टार्ट है?
कुर्ती आपको three hundred percent cotton के ऊपर आएगा
Three hundred. अच्छा, शॉर्ट कुर्ती आहे त्यांच्याकडे, बघू शकतात.
और कलर वलर का फुल गारंटी रहेगा, कलर नहीं निकलेगा, कलर नहीं निकलेगा, हंड्रेड परसेंट प्योर कॉटन के ऊपर आएगा.
अच्छा, कलर नहीं निकलेगा. छान छान असे कुर्तीचे पॅटर्न आहेत, बघू शकतात तुम्हाला जर.
ये कलर्स आपको और भी बहुत सारे कलर्स मिलेगा इसमें,
हम्म, छान आहे. जयपुरी कॉटन ही कुर्ती येणार आहे.
जयपुरी कॉटन के ऊपर ये कलर्स मिलेगा आपको शॉर्ट कुर्ती में.
त्यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि खरंच कपडा क्वालिटी चांगली असणार आहे.
आपको इसमें एल से लेके डबल एक्सएल तक और भी कलर्स मिल जाएगा
सुद्धा छान आहे कलर, बघू शकतात. पिंक कलर मस्त आहे कुर्ती, तीनशे रुपयाला. आणि आपल्याला थ्री एक्सेल पर्यंत थ्री एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळतील. आणि ही साईज
सर.
एक्सेल ची साईज आहे, एक्सेल ची साईज आहे, बघू शकतात. मोठीच्या मोठी साईज येणार आहे ही कुर्ती.
इसमें आपको अगर लॉन्ग कुर्ती चाहिए तो लॉन्ग कुर्ती भी मिलेगा मेरे पास,
अच्छा, लॉंग कुर्ती सुद्धा आहे त्यांच्याकडे, बघू शकतात.
बांधनी प्रिंट वगैरह जैसा प्रिंट चाहिए प्रिंट मिल जाएगा.
वेगवेगळ्या प्रिंट मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये इथे तुम्हाला. आणि ह्याची रेंज काय आहे?
इस थ्री थ्री फिफ्टी
अच्छा, हे थ्री फिफ्टीच्या रेंज मध्ये लॉंग मध्ये तुम्हाला कुर्ती मिळतील.
और भी कलर मिलेगा इसमें, प्रिंट मिलेगी अलग अलग, प्योर कॉटन के ऊपर आएगा हंड्रेड परसेंट.
वा, ही सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकतात.
शंभर टक्के प्युअर कॉटन कपडा येईल आणि लॉंग मध्ये फक्त साडेतीनशे रुपयामध्ये ही कुर्ती मिळेल तुम्हाला.
जैसे आपको इसमें एल से लेके थ्री एक्सएल
अच्छा, एल पासून थ्री एक्सेल पर्यंत ह्या कुर्तीज मध्ये साइजेस मिळतील.
कैप्सूल कपड़ा आएगा, शॉर्ट कुर्ती आएगा कैप्सूल कपड़े में.
कैप्सूल कपड़े में. अच्छा,
ये कपड़ा एकदम ठंडा रहेगा, आइस कूल मटेरियल है, कलर वलर का फुल गारंटी रहेगा.
ओके. अच्छा,
शॉर्ट कुर्ती है, वी नेक में,
वी नेक में है ना? अच्छी है. और क्या रेंज है इसकी?
प्राइस ओनली थ्री फिफ्टी. ये कपड़े में आपको गर्मी नहीं होगा बिल्कुल भी, ये आइस कूल मटेरियल है,
मध्ये छान छान कलर्स मिळतील, बघू शकतात. खूप सुंदर सुंदर असे कलर्स मिळतील. वा, एकापेक्षा एक कलर्स आहेत ह्याच्यामध्ये.
प्योर कॉटन कपड़े में आएगा, वर्क आएगा, गले में वर्क आएगा आपको,
अच्छा, ओके. कॉटन मध्ये तुम्हाला जर थोडंसं फॅन्सी हवं असेल तर तुम्ही बघू शकतात, असं नेकला असं वर्क येईल, फॅन्सी सुद्धा थोडंसं आहे.
फुल साइज दुपट्टा आएगा, मल दुपट्टा, पेंट आएगा,
अच्छा, हा दुपट्टा आहे आणि ही त्याची पॅन्ट आहे. हा सुद्धा छान आहे कलर, बघू शकतात.
कलर्स मिलेगा आपको इसमें बहुत सारे. प्योर कॉटन के ऊपर आएगा हंड्रेड परसेंट.
अच्छा,
इसमें आपको कलर्स मिलेगा. देखो
याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. आणि प्राइस काय याची?
प्राइस ओनली सेवन फिफ्टी.
अच्छा, साडेसातशे रुपयामध्ये इतका छान ड्रेसेस मिळणार आहे तुम्हाला. आणि एल पासून थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील. साडेसातशे ला हा ड्रेस मिळणार आहे.
वर्क में चाहिए तो आपको वर्क में भी मिलेगा,
अच्छा, वर्क मध्ये पण आहे ड्रेस, बघू शकतात. छान असं आहे. पार्टीवेअर कलेक्शन मध्ये तुम्हाला असं वर्क मध्ये ड्रेस हवा असेल तर ते सुद्धा इथे मिळणार आहे.
फुल गारंटी रहेगा.
फुल गॅरंटेड पीस असणार आहे. ही पॅन्ट आहे, एकदम शायनिंग कपडा असणार आहे. हा dupatta, अच्छा, जेकार्ड वर्कचा दुपट्टा येईल.
Digital print plus jacquard work dupatta आएगा. कलर का
वा, हा सुद्धा सुंदर आहे कलर. एकापेक्षा एक कलर्स, प्रिंट्स, वेगवेगळे वर्क केलेले ड्रेस तुम्हाला पार्टीवेअर कलेक्शन मध्ये सुद्धा मिळणार आहेत. आणि प्राइस काय असणार आहे ह्याची?
प्राइस आपको इसमें थाउजेंड फिफ्टी से आपको स्टार्ट होगा प्राइस. और आपको जैसे पार्टी वेयर जैसे जैसे आपको अलग अलग पैटर्न मिलेगा, उसमें ज़्यादा वर्क वाला लोगे तो प्राइस अलग भी लगेगा.
अच्छा, ओके.
प्राइस आपको इसमें एम से लेके डबल एक्सएल तक.
वा, खूप छान छान असे पॅटर्न्स, डिझाईन्स तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये मिळणार आहे. बघू शकतात, नेकला असं वर्क आहे, हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे. हेच ड्रेसेस आपण जर घ्यायला गेलो शॉपमध्ये तर पंधराशे दोन हजाराच्या रेंजमध्ये मिळतात. इथे तुम्हाला हजार पन्नास पासून स्टार्टिंग रेंजने इथे ड्रेस मिळणार आहेत.
देखिए हंड्रेड परसेंट कॉटन के ऊपर आएगा, ये कुर्ती और पेंट आएगा.
अच्छा, कुर्ती और पॅन्ट.
हाँ, कलर का इसमें आपको फुल गारंटी के साथ रहेगा.
अच्छा,
पेंट आएगा फुल साइज इसमें आपको
अच्छा.
फुल साइज पैंट आएगा, साइड पॉकेट आएगा, मिलेगा आपको और भी बहुत सारे।
आणि
आप विजिट करिए शॉप पे, आपको बहुत सारे कलर मिलेगा इसमें।
हा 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 कुर्ता सेट आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे, बघू शकता. छान आहे कपडा क्वालिटी. आणि सायझेस काय ह्याच्यामध्ये सांगितले?
साइजेस आपको एल से लेके थ्री एक्सएल तक।
आणि प्राइस किती आहे?
Price only six hundred. ये ये एक प्योर कॉटन कपड़ा आएगा, अस्तर के साथ आएगा, पैच वर्क आएगा।
वा, अच्छा. नेकला बघू शकता असं पॅचवर्क येईल. खूप छान सुंदर प्रिंट आहे. मध्ये तुम्हाला अस्तर सुद्धा मिळेल, ड्रेसला अस्तर येईल.
ये अस्तर के फुल साइज मल दुपट्टा आएगा,
अच्छा, फुल साईज मध्ये मल मध्ये हा दुपट्टा येईल, बघू शकतात.
पेंट आएगा आपको,
आणि ही पॅन्ट येणार आहे.
और कलर का फुल गारंटी रहेगा। इस, इसमें आपको कलर्स मिलेगा बहुत सारे,
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील ना?
कलर्स मिलेगा आपको, बहुत सारे कलर्स आएगा इसमें।
हम्म, खूप सुंदर सुंदर प्रिंट येतील, पॅचवर्क येणार नेकला आणि छान छान असे प्रिंट येतील ह्याच्यामध्ये, बघू शकतात. प्लस तुम्हाला ह्या ड्रेसला अस्तर सुद्धा येईल आणि छान असं असणार आहे कपडा क्वालिटी.
प्राइस ओनली सेवन फिफ्टी रहेगा, हंड्रेड परसेंट कॉटन रहेगा, कलर वलर का गारंटी रहेगा।
अच्छा,
इसमें बहुत सारे कलर आएगा, आप विजिट करिए शॉप पे।
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील आणि प्राइस फक्त साडेसातशे आहे. हे ड्रेसेस मध्ये इथे स्टॉक अवेलेबल आहे, बघू शकतात. खूप सारे प्रिंट्स ऑप्शन, कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे मिळतील. जर तुम्हाला समर सीझन साठी, ऑफिस वेअर साठी, डेली वेअर साठी असे ड्रेसेस छान छान हवे असतील तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा.